कालभैरव, काळालाही गिळणारा रुद्र. कधी विचार केलात का, काळालाही जर कोणी गिळलं असेल तर तो कोण असेल? मृत्यूलाही जर भय वाटत असेल तर तो कोणाचा? उत्तर एकच, कालभैरव. हा फक्त शिवाचा अवतार नाही, हा स्वतः काळाचा अंत आहे. एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद झाला, सर्वश्रेष्ठ कोण? तेव्हा शिवाने आपल्या कपाळातून एक ज्वालासारखा तेजस्वी रूप जन्माला आणलं. त्या रूपाने डोळे उघडताच संपूर्ण सृष्टी थरथरली. देव, दानव, यक्ष, राक्षस सगळ्यांना भय वाटलं. ते रूप होतं कालभैरवाचं. ब्रह्मदेवाने त्या तेजाला कमी लेखलं आणि त्या क्षणी कालभैरवाने ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक तोडून टाकलं. त्या शिराने त्याच्या हाताला चिकटून पापाचं प्रतीक बनलं आणि कालभैरव जगभर भ्रमण करू लागला, सर्व पापांचा नाश करण्यासाठी. वाराणसीच्या गल्लीबोळात आजही कालभैरव मंदिरात रात्रभर तेलाचे दिवे झगमगतात. कुत्र्यांना प्रसाद दिला जातो, कारण ते कालभैरवाचे वाहन आहेत. लोक म्हणतात, जो कालभैरवाचं नाव घेतो त्याच्या आयुष्यातील वाईट काळ संपतो, कारण काल म्हणजेच वेळ आणि वेळेचा स्वामी म्हणजे कालभैरव. ते फक्त रागाचं नाही, तर न्यायाचं प्रतीक आहेत. जो अन्याय करतो, जो अहंकाराने ग्रासलेला आहे, त्याचं भविष्य कालभैरव ठरवतात. पण जो भक्तीने नमतो त्याला ते अभयदान देतात. म्हणतात, वाराणसीत राहणाऱ्याला मृत्यू होत नाही, कारण तिथं कालभैरव स्वतः पहारा देतात. जो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याच्या आयुष्यातून अंधार दूर होईल. जर तुम्ही शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव आणि ही कथा प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचवा. 2. वीरभद्र, अन्यायावर प्रलय आणणारा रुद्र. एकदा दक्ष प्रजापतीने आपल्या यज्ञात सर्व देवांना बोलावलं, पण आपल्या जावयाला भगवान शिवाला आमंत्रण दिलं नाही. सतीला हे अपमान सहन झाला नाही आणि तिने यज्ञकुंडात देहत्याग केला. शिवरागाने संतप्त झाले आणि त्यांच्या जटांमधून उसळलेल्या अग्नीमधून जन्म झाला वीरभद्राचा. वीरभद्र फक्त एक योद्धा नव्हता, तो शिवाचा जिवंत राग होता. वीरभद्राने दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला, सर्व देवांना पराभूत केलं आणि अन्यायाला दिलं उत्तर संहार. हा अवतार आपल्याला शिकवतो, जेव्हा अन्याय वाढतो तेव्हा शांत शिवसुद्धा रुद्र बनतात. जो भक्त न्यायासाठी उभा राहतो त्याच्यात वीरभद्रचं तेज असतं. 3. हनुमान भक्तीतून रुद्र झालेला अवतार. जेव्हा विष्णूने रामावतार घेतला तेव्हा शिव म्हणाले, माझं तेज रामाच्या सेवेत राहावं, आणि त्या तेजातून जन्म झाला हनुमानाचा. हनुमान म्हणजे शक्तीचा सागर. त्यांच्या प्रत्येक अंगात रुद्रशक्ती आहे, पण मनात आहे असीम भक्ती. हनुमानाने पर्वत उचलले, समुद्र ओलांडले, पण कधीही अहंकार नाही. हा रुद्र शिकवतो, शक्तीचा खरा अर्थ समर्पण आहे. हनुमान म्हणजेच रुद्र. 4. नीलकंठ, त्यागाचं सर्वोच्च रूप. समुद्र मंथनातून बाहेर आलं घातक हाळाहळ विष. त्या विषाच्या वाफांनी सृष्टीचं संतुलन ढासळलं. तेव्हा शिव पुढे आले, त्यांनी ते विष प्राशन केलं आणि गळा निळा झाला. ते झाले नीलकंठ. हा रुद्र शिकवतो, खरा देव तोच जो दुसऱ्यांना वाचवण्यासाठी स्वतः दुःख घेतो. नीलकंठाचं निळं गळं हे त्यागाचं चिन्ह आहे.
जो दुसऱ्यांच्या दुःखासाठी स्वतःचं सुख सोडतो त्याच्यात नीलकंठ जागृत असतो. 5. पाशुपत, आत्मजागृतीचा रुद्र. पाशुपत हा योग आणि अस्त्रशक्तीचा देव. त्याच्या हातातलं पाशुपत अस्त्र हे आत्मज्ञानाचं प्रतीक आहे. हा रुद्र सांगतो, शत्रू बाहेर नाही, शत्रू आपल्या आत आहे. क्रोध, अहंकार, मत्सर यांवर विजय मिळवण्यासाठी पाशुपत ऊर्जेची गरज आहे. जो आपल्या मनावर विजय मिळवतो तोच खरा पाशुपत साधक आहे. 6. त्रिपुरांतक, अहंकाराचा अंत करणारा रुद्र. 3 असुरभावांनी त्रिपुर नावाच्या 3 नगरी बांधल्या. शिवाने धनुष्य उचललं, एक बाण सोडला आणि त्या तिन्ही नगरी राखेत मिळाल्या. ते झाले त्रिपुरांतक. हा रुद्र शिकवतो, अहंकाराने उभारलेली कोणतीही सत्ता टिकत नाही. जेव्हा तुझ्यातील अहंकार मरतो तेव्हाच तुझ्यातील शिव जागतो. 7. अघोर, मृत्यूवर विजय मिळवणारा रुद्र. स्मशानात बसलेला, राखेने माखलेला, भयावह पण शांत. हा आहे अघोर. तो सांगतो, मृत्यू ही शेवट नाही, ती परिवर्तनाची दारं आहेत. हा रुद्र दाखवतो की असत्य, भय, मोह हे सर्व नष्ट होतात, पण आत्मा अमर आहे. जो मृत्यूला समजतो तोच जीवनाचं रहस्य उकलतो. 8. शंकर, करुणा आणि संतुलनाचं रूप. शंकर हा रुद्र म्हणजे संतुलनाचं मूर्त रूप. तो तांडव आणि ध्यान यांच्यामध्ये वावरतो. तो शिकवतो, संतुलनातच सत्य आहे. शिवाच्या डोळ्यांत जळतो अग्नी, पण हृदयात वाहते करुणा. जो रागावर नियंत्रण ठेवतो तोच खरा शंकराचा साधक आहे. 9. सद्योजात, नव्या निर्मितीचा रुद्र. हा रुद्र आहे जन्माचं प्रतीक. सद्योजात म्हणजे आता निर्माण झालेला. प्रत्येक क्षणात, प्रत्येक आरंभात सद्योजात असतो. तो शिकवतो, नवीन सुरुवात करण्यास कधीही उशीर नसतो. शिव म्हणजे आरंभ, प्रत्येक नाशानंतरचा नवीन जन्म. 10. तत्पुरुष, आत्मज्ञानाचा रुद्र. ध्यानात डोळे मिटले की आत जे प्रकाश दिसतो ते म्हणजे तत्पुरुष रुद्र. तो आत्मज्ञानाचं स्वरूप आहे. शिव म्हणतात, मी आहे तुझ्या आत. हा रुद्र म्हणजे आपल्या आत्म्याचं दैवी स्वरूप जाणण्याची अवस्था. जेव्हा तू स्वतःला जाणतोस तेव्हा तू मला ओळखतोस. 11. ईशान, सर्व दिशांचा अधिपती. ईशान म्हणजे दिशा, सर्वत्र असणारा, जो ब्रह्मांडावर अधिराज्य करतो. हा रुद्र सर्व ऊर्जांचा संगम आहे. ईशान हे अंतिम रूप आहे जिथं शिव आणि ब्रह्म एकरूप होतात. जो सर्वत्र पाहतो शिवाला, त्याचं मन ईशान झालेलं असतं. जो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याच्या जीवनातला प्रत्येक अंधार नष्ट होईल, कारण तो शिवाच्या 11 रूपांचं स्मरण करत आहे. जर तुम्ही खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव आणि व्हिडिओ शेअर करा, कारण प्रत्येकाला समजायला हवं, शिव म्हणजे विध्वंस नाही, शिव म्हणजे चेतनेचं अंतिम सत्य. ओम नमः शिवाय.